श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही उद्या वार बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर ही जी चतुर्थी तिथी आहे तर तिची सुरुवात जी आहे तर ती बुधवारी सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि त्याचबरोबर याची समाप्ती जी आहे तर ती गुरुवारी सकाळीच दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर पहा, या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात, सर्व विघ्न अडचणी दोष हे दूर होऊन जातात. तसेच गणपती बाप्पांचं हे जे संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे तर ते मनोभावे जर केलं आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा केली तर व्यक्तीच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात आणि गणपती बाप्पा त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न संकट हे दूर करतात. आणि पहा, आपल्याला गणपती बाप्पांची पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्या वास्तुशास्त्र सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय आपल्या मुलांसाठी करायचे असतात. संकष्टी चतुर्थी ही आपल्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची असते. आपल्या मुलांच्या सर्व कल्याण होण्यासाठी, त्यांची बुद्धीत वाढ होण्यासाठी हे बुद्धीची देवता जी आहे तर त्यांची त्यांची विधिवत पूजा ही करायची आहे. तर पहा, आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने आपल्या मुलांसाठी या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा जर मुलांसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने लावला तर मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी सर्व दूर होऊन जातात. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये खूप सारी प्रगती होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तो हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा आणि कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि विद्येची देवता मानली जाते. देवी देवतांमध्ये गणपती बाप्पांना प्रथम स्थान दिलं जातं. गणपती बाप्पा ही बुद्धीची आणि त्याचबरोबर सर्वात हुशार देवता म्हणून ओळखली जाते. आपण पाहिलंच असेल, कोणत्याही कार्याची, शुभ कार्याची सुरुवात असेल, पूजेची सुरुवात असेल तर ती गणपती बाप्पांच्या स्थापनेने, पूजनेने सुरुवात केली जाते आणि त्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नये म्हणून गणपती बाप्पांची पूजा अर्चा प्रथम केली जाते, म्हणूनच त्यांना प्रथम वंदनीय असं म्हटलं जातं. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तसेच गणपती बाप्पांची या दिवशी अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पांना. त्याचबरोबर अभिषेक केलेलं जर पाणी आहे तर ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते. आणि पहा, हे जे पाणी आहे तर ते तुम्ही माठामध्ये किंवा तुमच्या पिण्याच्या हंड्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने सकाळी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचार पूजा गणपती बाप्पांची करायची आहे. त्यांना आवडणाऱ्या वस्तू म्हणजेच त्यांना आवडणारी जी दुर्वा आहेत त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर लाल जास्वंदीचं फूल त्यांना अतिशय प्रिय आहे तर ते सुद्धा त्यांना अर्पण करायचं आहे. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. अशा प्रसन्न वातावरण असताना आपण जे काही उपाय करतो त्याचे फळ हे आपल्याला शीघ्र मिळत असते. तर पहा, तुम्हाला हा जो उपाय मी सांगत आहे तर तो उद्या बुधवारी सकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल, शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी देखील करू शकता. संध्याकाळी सहा चारच्या नंतर तुम्ही हा उपाय करू शकता आणि सकाळी तुम्ही बारा वाजायच्या आत हा उपाय करू शकता. तर पहा, हा दिवा जो आहे तर तो तुमच्या घरातील अगदी लहानातील लहान मुलं असतील किंवा मोठ्यातील मोठे मुलं असतील, मुली असतील, तुम्ही या दोघांसाठीही हा उपाय करू शकता. पहा, आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, एकमेकांचं ऐकत नाही. तर अशा वेळी मुलांना नजरदोष देखील लागले जातात आणि ह्या नजरदोषामुळे सुद्धा मुलं असं हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात. त्याचबरोबर ते खात पीत नाहीत, त्यांचं जेवण कमी होतं आणि हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच मोठी मुलं असतात, मोठ्या मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, तसेच मुलांचं अभ्यास करूनही लक्षात राहत नसेल, मुलांची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, म्हणजेच ते खूप सारे डिग्री धारण केलेले आहेत परंतु त्यांना म्हणावं अशी नोकरी प्राप्त होत नाही. कधी कधी काय होतं, मुलं अगोदर खूप हुशार असतात आणि कालांतराने ती मुलं त्यांचं लक्ष विचलित होतं आणि ते अभ्यास करत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. मुलांची प्रगती व्हावी, त्यांनी चांगले यश प्रा प्रदान करावे, त्यांना चांगली नोकरी प्राप्त व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. त्यामुळेच बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्हाला मातीचीच मातीचाच घ्यायचा आहे, म्हणजे मातीची पंतीच तुम्हाला घ्यायची आहे. मातीची पंती घेताना चांगली घ्यायची आहे, कुठे तुटली फुटलेली घेऊ नका. अगोदर वापरलेला दिवा असेल तर तो स्वच्छ धुवून तुम्ही परत वापरू शकता. तर पहा, या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे.
जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की तुम्ही मोहरीचं तेलच त्यामध्ये घालू शकता. पहा, तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर जे तेल असेल ते घाला आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकू शकता. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून लावायची आहे. या वातीला तुम्हाला हळद आणि कुंकू दोन्हीही लावायचं आहे. अशी वात तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला हळद, कुंकू आणि गाईचं तूप हे मिक्स करून त्या एका प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला चार बिंदू साईडच्या दोन रेषा तुम्हाला द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तो दिवा त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तिथे एक फूल अर्पण करायचं आहे. हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये पाच काळी मिरे टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर जो तुमच्याकडे असेल तो घेतला तरी चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला हा कापूर टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा हे दिव्याला अर्पण करायचं आहे. धूप, अगरबत्ती, फुलं वाहायची आहे आणि तिथे आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि तिथेच तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अकरा वेळा जर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण केलं तर याचं फळ तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होईल. त्यानंतर तुम्हाला गणेश स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. जर तुमची मुलं वाचणारे असतील तर त्या मुलांनाच गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे तुम्हाला करायला लावायचं आहे. तर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना मुलांची सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांची व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, अभ्यासामध्ये भू खूप सारी प्रगती व्हावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी आहेत त्यांनीसुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील किंवा दोन मुली असतील तर तुम्हाला दोघांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एकच दिवा दोघांसाठी लावायचा नाही. तर पहा, तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो हा उद्यापासून, उद्या संकष्टी चतुर्थीपासून लावायला सुरुवात करायची आहे. तर कंटिन्यू एकवीस दिवस तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. परंतु त्या दिव्यामध्ये असणारी वात आणि जे पाच कापराच्या वड्या किंवा पाच मिरे असतील तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. अशा पद्धतीने हा दिवा रोज तुम्हाला लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी एकच टायमिंग ठरवून घ्यायचा आहे आणि त्याच टायमाला तुम्हाला हा दिवा एकवीस दिवस लावायचा आहे. पहा, तुम्हाला एकवीस दिवसात लगेचच अनुभव यायला सुरुवात होईल, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि मुलांचे जे काही विघ्न दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होऊन जातील. मुलांची खूप सारी प्रगती होईल आणि याचा अनुभव हा तुम्हाला ह्या एकवीस दिवसामध्ये नक्कीच यायला लागेल. अशा पद्धतीने हा जो एक उपाय आहे तर तो तुम्हाला दररोज करायचा आहे. जर या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला काही समस्या किंवा अडचणी निर्माण झाल्या किंवा मासिक धर्म आला तर त्याचे जेवढे दिवस झाले त्याच्या पुढं ते काही दिवस सोडून द्यायचे आहेत आणि त्याच्या पुढं परत ही सेवा चालू करायची आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला हळदीमध्ये बुडवायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावर किंवा च हातापाशी तुम्हाला त्या ठेवायच्या आहे. ह्या दुर्वा जर मुलांकडून तुम्ही अर्पण केल्या तर मुलांची भरभरून प्रगती होते, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर असा हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.